निघोज निमगाव येथील पाटील आणि कडलग परिवाराने नव्याने उभारलेल्या Green Leaves हॉटेलच्या समोर साईबाबांची बावन्न फुटी भव्य मूर्ती स्थापन करण्यात आली. नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर साई मंदिरातील मुख्य पुजारी सुलाखे गुरुजी यांच्या हस्ते या मूर्तीचे अनावरण करण्यात आले. या प्रसंगी निघोज निमगावातील मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. या सोहळ्यासाठी सिने अभिनेते प्रसन्न जोशी आणि हेमंत वैद्य यांनी उपस्थिती लावली. तसेच सुलाखे गुरुजींनी आपल्या मनोगतात साईबाबांची साथ आपल्याला नेहमीच आहे असा विश्वास व्यक्त करत सर्वांना प्रेरणा दिली. या मूर्तीच्या स्थापनेमुळे निघोज निमगाव आणि बाहेरून येणाऱ्या साई भक्तांसाठी एक महत्त्वाचे आकर्षण ठरले आहे. ही मूर्ती साईबाबांच्या भक्तीचे आणि श्रद्धेचे प्रतीक म्हणून उभी असून स्थानिक तसेच बाहेरून येणाऱ्या भाविकांसाठी एक नवीन आकर्षण बनली आहे. या प्रकल्पामागे पाटील आणि कडलग कुटुंबियांचे योगदान विशेष उल्लेखनीय आहे, ज्यांनी साईबाबांच्या संदेशाला चिरस्थायी स्वरूप देण्यासाठी हे पाऊल उचलले.
साईराम. आज आपला हिंदू धर्माप्रमाणे नवीन वर्षाचा प्रारंभ होत आहे आणि त्या सूर्योदयाला आज प्रत्यक्ष साई हे विराट रूप स्वरूपात पाटील परिवार आणि कडलग परिवाराच्या श्रमाला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहे. तर आपल्या तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात सुद्धा एवढी मोठी साईंची प्रतिमा नाही आहे. आणि प्रतिमाचाही चौकशी केली असता कळालं की ते बावन्न फूट आहे. बावन्न याचाच अर्थ पाच अधिक दोन सात, म्हणजे बाबांची त्यांना साथ आहे, साथ राहील आणि त्यांची उत्तरोत्तर दोघांची मैत्री, प्रेम, वात्सल्य आणि त्यांच्या ह्या व्यवसायामध्ये श्री गणेशाचे, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वतीचे आणि विष्णू स्वरूपी साईनाथाचे असेच आशीर्वाद त्यांच्या व्यवसायासाठी अखंड लाभोत ही साईचरणी प्रार्थना.
तर नगर जिल्ह्यामध्ये शिर्डीमध्ये शिर्डी जवळच लागून निघोज निमगाव या गावामध्ये आम्ही नवीन हॉटेल सुरू केलेलं आहे, Green Leaves. तर त्या ठिकाणी आज साईबाबांची बावन्न फूट मूर्ती आम्ही उभी केलेली आहे. त्या मूर्तीचं आज अनावरण केलेलं आहे आणि आम आज आमचं भाग्य आहे का त्या मूर्तीचं अनावरण गेल्या चाळीस वर्षापासून साईबाबांची नित्यसेवा पूजा समाधीवर सुलाखे गुरुजी यांनी केली आणि त्यांच्या हस्ते आज आमचं भाग्य आहे का आज साईबाबांच्या मूर्तीचं अनावरण केलेलं आहे. आज ही बावन्न फुटाची मूर्ती महाराष्ट्रातच या कुठेही नाही आहे. ती आम्ही आज आमच्या उद्योग समूहातून आम्ही आज बाबांची बावन्न फूट मूर्ती केलेली आहे. आज शिर्डी परिसरातून आमचे निमगाव मित्रपरिवार, निघोजचे मित्रपरिवार आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि मी आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांचे आभार व्यक्त करतो. ओम साईराम.